प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील शिलवंती देवी चर्मकार समाज मंदिरात कार्यक्रम घेण्यात आला.
प्रेरणा सोशल फाउंडेशनच्या संस्थापिका कविता कोडवान आणि संस्थेचे सचिव धर्मा कोडवान यांच्या वतीनं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील शीलवंती देवी चर्मकार समाज मंदिरात महिला सक्षमीकरण, शेती विभाग आणि समाज कल्याणच्या शासकीय योजनांची माहिती देण्यात आली, तसंच मार्गदर्शन करण्यात आलं. या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नूतन महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. प्रमुख अतिथी म्हणून भारतीय राष्ट्रीय मानवाधिकार पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा विद्या माने, पतसंस्थेच्या संस्थापिका सुनीता दळवी, कृषी विभागाच्या डी आर पी दीपाली कदम, समाज कल्याण बार्टीच्या समतादूत राजश्री कांबळे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या महिला कार्याध्यक्षा भाग्यश्री शिंदे, उपाध्यक्षा अपर्णा जाधव, शहर उपाध्यक्षा जयश्री सप्ताळे, प्रेरणा सोशल फाउंडेशनचे सचिव धर्मा कोडवान, लायप्पा सप्ताळे, शिलवंत राऊतराव यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या कंदलगाव अध्यक्षा संगीता राऊतराव, उपाध्यक्षा रुक्मिणी राऊतराव, खजिनदार श्रीदेवी डफळे, सचिव लक्ष्मी राऊतराव यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येऊन सर्वांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित कांबळे यांनी तर कार्यक्रमाचं नियोजन प्रेरणा सोशल फाउंडेशनचे सचिव धर्मा कोडवान यांनी केलं.
कुणाला अडचण आल्यास नंबर देते तुम्हाला. कुठली अडचण येऊ दे, कुठले प्रॉब्लेम येऊ दे, अं, कोण त्रास देत असेल, काय आहे, महिला मुली असतात, स्त्रियांचा अन्याय अत्याचार होतोच. कोण लाजून किंवा काय म्हणतात ते इज्जतीला हे करून सांगत नाही गोष्टी, पण बिनधास्तपणे ह्या गोष्टी तुम्ही शेअर करा, सांगत चला. न्यायासाठी तुम्ही म्हणजे नाही का तुम्ही पुढे या, कोंडून धरू नका, म्हणजे स्वतःला म्हणजे हे करू नका, नाही का. कुठली अडचण आल्यास मला सांगा नक्की.